Godwa products, Vatsala agro food and beverages, कोकणातील अस्सल चव, सरबत, पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आवळा सरबत, आवळा ड्रिंक, रोज सरबत, मँगो ड्रिंक, कोकम सरबत, पायनॅपल ड्रिंक, कोकम ड्रिंक, आंबावडी, फणसवडी, फणस पोळी, हापूस आंबा पोळी उपलब्ध. प्रोप्रायटर संगीता माळकर. संपर्क अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणसाठ सहासष्ट बासष्ट. आमचा पत्ता Vatsala agro foods and beverages, Kudal, M I D C.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी एक बाब आपल्या आणि संपूर्ण सभागृहाच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की ज्या वेळेला या प्रस्तावावर चर्चा सुरू झाली त्यावेळेला त्या ठिकाणी असलेले पीठासीन अधिकारी, त्या पीठासीन अधिकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की अभिनंदनाचा प्रस्ताव मांडणारा जो प्रस्तावक आहे तो पंधरा मिनिटं भाषण करेल. त्या प्रस्तावाला पाठिंबा देणारे सन्मान्य सदस्य आहेत ते दहा दहा मिनिटं भाषण करतील. हे रेकॉर्ड आहे, अनुमोदक रेकॉर्ड आहे. मी सभागृहाच्या आणि आपल्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितो, आपणही आपलं रेकॉर्ड तपासून बघा. दोन वाजून सोळा मिनिटांनी प्रस्तावकांना आपल्या भाषणाला सुरुवात केली आणि शेवटचे वक्ते राम कदम हे तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी खाली बसलेले आहेत, अठ्ठावीस मिनिटांनी तीस सेकंदांनी. माझं गणित कच्चं आहे, ही पंचवीस मिनिटं झाली की किती तास झाले आणि त्याप्रमाणे आपण मला बोलायला द्या. एक दुसरं, आपण मला हमी दिलेली आहात अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला सन्मान्य सदस्य राम कदम यांनी काही आक्षेपार्ह विधान केली त्यावेळेला मी आपल्याला हक्क आपला order of day, point of order उपस्थित केला, ऑर्डर ऑफ डे नाही, पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला होता. आपण मला पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करण्याची संधी दिली. त्याच वेळेला मी आपल्याकडून हमी घेतली की ज्या वेळेला मी भाषण करेन त्यावेळेला आपण मला पूर्णपणे संरक्षण द्याल. यांचं भाषण जसं आम्ही ऐकलं तसं आमचं देखील भाषण ऐकलं जावं. आणि तिसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, आपण खूप महाराष्ट्राचे गुणगान गातो, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं कौतुक अख्ख्या देशामध्ये होतं म्हणून सांगतो आणि ते सांगण्यासारखंच कौतुक आहे, त्याचे अनेक रेफरन्स आहेत. आपण जितके वेळ सभागृहात आहात, कदाचित एखादी टर्म माझी जास्त असेल पण तितके वेळ तुम्ही सुद्धा आहात. अध्यक्ष महोदय, आपल्यासारखा सिनियर माणूस सभागृहामध्ये जेव्हा चेअरवर बसतो आणि माझ्यासारखा माणूस घसा फोडून सांगतोय की अध्यक्ष महोदय मला पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करायला द्या, पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करायला दिल्यानंतर तो स्वीकारायचा की फेटाळायचा हा आपला अधिकार आहे. काय करावं काय विरोधी पक्षाने, विरोधी पक्षानं विरोधी पक्ष संख्येनं कमी आहे. जर आम्ही लोकशाही मानणार असू तर शेवटी संख्येनं कमी की जास्त याचा विचार न करता लोकशाहीचं संवर्धन म्हणून, लोकशाहीची शान म्हणून आणि लोकशाहीचा अधिकार म्हणून आम्हाला आमचे विषय मांडायला दिले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य राम कदम यांनी माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं वारंवार नाव घेतलं, वारंवार वाटेल ते आरोप केले. काय करावं काय, आम्ही तुमच्यासमोर डोकं फोडावं? मी सांगत होतो पॉइंट ऑफ ऑर्डर. सभागृहामध्ये माजी अध्यक्ष इथं दिलीपराव वळसे पाटील बसलेत, आज तुमच्या सरकारच्या बाजूला असतील, पण संसदीय कार्याची बूज म्हणून त्यांनी कबूल केलं पाहिजे खरं की खोटं. ज्या माणसाला, ज्या सदस्याला, ज्या व्यक्तीला, ज्या प्रतिष्ठित व्यक्तीला या सभागृहामध्ये येऊन आपल्यावर झालेल्या आरोपाचा खुलासा करता येत नाही त्याचा नामोल्लेख या सभागृहामध्ये होता कामा नये. हा नियम आहे की नाही? ही प्रथा आहे की नाही? आणि हे पावित्र्य पाळलं गेलंय की नाही? काय करावं आम्ही? आम्ही काय करायला पाहिजे? अध्यक्ष महोदयांना आता गप्प राहायला सांगा, त्यांना गप्प राहायला सांगा अध्यक्ष महोदय. आता
राम कदम साहेब बसा, आपण आपण बसा, आपण बसा. भास्करराव जाधव साहेब, मी आपल्याला सांगितलं की काही चुकीचं बोललं गेलं असेल तर ते रेकॉर्ड तपासून रेकॉर्ड तपासून रेकॉर्डवरून काढलं जाईल.
नाही काढू नका रेकॉर्डवरून, नका काढू अध्यक्ष. नाही नाही अध्यक्ष महोदय ऐका जरा, आपण आता दोघांनी बोलूया, त्यांना जरा गप्प राहायला सांगा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय
नाही, बसा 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 कदम साहेब बसा. तुमचं तुमचं भाषण चालू असताना त्यांना तीनदा बसवलं मी.
थांबा हो. हे काय अध्यक्ष महोदय तुम्ही मला संरक्षण देणार होतात ना?
तुमचं भाषण चालू असताना त्यांना मी तीन वेळा खाली बसवलं.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बघतोस तुला आता.
आपण बसा.
अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं माझे सर्व नवीन सहकारी सन्मान्य सदस्य, सर्व सन्मान्य सदस्यांना माझी, मला बसवा, मी बसतो, काय हरकत नाही.
रामदास कदम साहेब आपण बसा ना. तुम्ही बोलत असताना त्यांना तीनदा भास्कररावला खाली बसवलं. आपण बसा प्लीज.
तुम्ही मला बसवल्यानंतर मी पुन्हा उठलो नाही
तीनदा बसले तुम्ही, तीनदा बसले. हा करा, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
आणि मी पुन्हा उठलो नाही, ते एवढे आरोप करतो मी गप्प होतो. अध्यक्ष महोदय, मला सन्मान्य नवीन सदस्यांना सुद्धा काही या ठिकाणी विनंती वजा सूचना करायची आहे.
कधी कधी आपण आपल्या नेत्यांना कधी कधी आपण इतकी चापलुशी करतो, इतका त्या ठिकाणी हंजी हंजी करतो आणि इतकं टोकाला बोलतो, कदाचित आपल्याला असं वाटत असेल की अशा वक्तव्यानं आपले नेते खुश होतील, पण आपण कळत नकळतपणे त्या पक्षाची प्रतिमा खराब करतो. पक्षांतरचा विषय माझ्या नशिबात सुद्धा आला होता, पण अध्यक्ष महोदय पूर्वीच्या पक्षाबद्दल एक गैरशब्द काढल्याचा सभागृहामध्ये कुणीही सांगा. आहे तिथे जुनी जाणती मंडळी, सुधीरभाऊ गेले कदाचित, माझ्या बरोबरचे सुधीरभाऊ आहेत, त्याच्या अगोदरचे जयंतराव पाटील, भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील आणि अजितदादा, एवढेच आता जुने सदस्य राहिले. त्याच्यानंतर बाकी सगळे आमच्यापेक्षा जुने आहेत, नवीन आहेत. मी आणि सुधीरभाऊ आहेत, बाकी तुम्ही एक आहात. पण तुमच्याबद्दल सुद्धा मला तर वाईट वाटलं मंत्री महोदय, तुम्ही अध्यक्षांना गप्प सांगत होता आणि त्यांना बोलू द्या म्हणून सांगत होतात. हे बरोबर नाही मंत्री महोदय, हे बरोबर नाही. आणि मला तुम्हाला विनंती करायची आहे की कुणीतरी म्हणायला पाहिजे होतं की हे योग्य नाही, पण तुम्ही त्यांना प्रोत्साहन देत होतात. तुम्हाला असं वाटत असेल कदाचित ते
जाधव साहेब, माझ्याकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
हे त्यांना का नाही सांगितलं मगाशी?
तिकडे पाहूच नका, माझ्याकडे पाहून बोला.
हे मगाशी त्यांना का नाही सांगितलं?
त्यांनाही थांबवलं ना मी,
काय थांबवलं?
त्यांनाही थांबवलं.
मी मी टायमिंग वाचून दाखवलं.
बोला बोला बोला, राज्यपालाच्या भाषणावर बोला बोला बोला
कशाला बोलायचं मग?
बोला.
तुम्हीच बोला, आम्ही जातो. आणि म्हणून आपल्याला असं वाटत असेल की हे आपण भूषणावं करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. समाज फार डोळस आहे, समाजाचे डोळे उघडे आहेत. काय करतोय काय करत नाही आपण हे बाहेर समाज त्याचा लेखाजोखा मांडत असतो, याचं भान ठेवा. अरे सत्ता येतात आणि जातात, आल्या आणि गेल्या, कैक सत्ता आल्या आणि कैक सत्ता गेल्या. ही पहिली आणि शेवटची नाहीये, याच्या पुढे सुद्धा ही लोकशाही जिवंत ठेवायची आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने एका नेत्याचं नाव घेणं हे आजपर्यंत या सभागृहामध्ये कधी झालं नाही. आणि चुकून जर कोणी नाव घेतलं तर तात्काळ तालिका त्या असलेले चेअरपर्सननी त्यांना सांगितलं हे नाव बंद करा, घ्यायचं नाही. मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या नेत्यावर जे आरोप झाले ते तुम्ही काढू नका. माझ्या नंतरची पिढी आपल्या वाचनालयामध्ये हे वाचायला येईल आणि आपण किती आदर्श इथं निर्माण केलेत ते लोकांना कळतील. असं समजू नका तुम्ही, लोकांना कळतील. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी राज्यपालांच्या भाषणावर उभा बोलण्याकरता मी सुरुवात करतो. पहिली गोष्ट अध्यक्ष महोदय, एक गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे, सन्मान्य सदस्यांच्या लक्षात देखील आली असेल. ज्या वेळेला राज्यपाल महोदयांच्या भाषणाकरता आपण गेलो त्यावेळेला तिथं राष्ट्रगीत झालं आणि राज्यगान झालं. ते राज्यगान अतिशय खणखणीत आवाजात झालं होतं.
इथं ज्या वेळेला राष्ट्रगीत आणि राज्यगान सुरू झालं त्यावेळेला मी सांगितलं होतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रगीत किंवा राज्यगीत हे रणगान असलं पाहिजे, रणगान असलं पाहिजे. गान गाताना, ते राष्ट्रगीत गाताना, राज्यगान गाताना अंगातून असे शहारे राहिले पाहिजेत, अंगामध्ये असे एक प्रकारचा रक्त उसळून आलं पाहिजे.
हो राम कदम थांबा,
आणि आपण आपलं जे जाऊ द्या हो, कशाला उगाच एवढं ऐकल्यानंतर पण पुन्हा रामकदम रामकदम करता काय?
बोलू द्या.
ऐकू दे ना त्यांना काय बोलताय.
काय ऐकतात ते? त्यांना ऐकवायचं, त्यांना त्यांना दुसऱ्यांना ऐकवायचं होतं, पण ते ते काय एवढे कमी बुद्धीचे नाहीयेत. आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितल्याप्रमाणे वरच्या सभागृहातलं राष्ट्रीय गीत आणि राज्यगान हे एकदम खणखणीत आवाजात झालं, जोशात झालं. पण त्यानंतर माझं चुकत असेल तर मला करेक्ट करा, मी काही आरोप करत नाहीये, परंतु दोन्ही गाणी तुम्ही एकदा एकत्र ऐका, अध्यक्षांना सांगा. मला असं वाटतं की या खालच्या सभागृहातल्या त्या गाण्याच्या रेकॉर्डमध्ये सुधारणा झालेली नाही. जय जय महाराष्ट्र माझा हे जेव्हा गाणं सुरू होतं, भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, गडगडाट झाला पाहिजे. अस्मानीच्या, अस्मानीच्या म्हणजे अस्मानीच्या, अस्मानीच्या नव्हे, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देतील जिभा. म्हणजे समोरच्या माणसाच्या हातामध्ये शस्त्र असेल, तलवार असेल, तर त्या तलवारीला सामना करण्याची जीभ माझी, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून ती गाणी जरा क्रॉस चेक करा आणि जर सुधारणा करावीशी वाटली, तुम्हाला वाटलं दोन्ही सारखे आहेत तर माझा काही आग्रह नाही, पण माझं म्हणणं आहे की दोन्ही गाणी सागर सारखी नाही. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी भाषण झालं. हे राज्यपाल महोदयांचं भाषण करत असताना या राज्यपालांच्या भाषणामधला कुठला मुद्दा मी या ठिकाणी चांगला घेऊ हेच मला खरं सांगायला तर सांगता येत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत काय बोलले राज्यपाल महोदय? थोडं एका एका मुद्द्यावर बोलणार होतो, पण भाषणच राजकीय झालंय आणि म्हणून आता मला सुद्धा राजकीय भाषण करावंच लागणार आहे. काय झालं काल? या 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 मंत्रालयामधल्या, या सभागृहामधल्या आणि या मंत्रिमंडळामधल्या एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. कालपर्यंत नऊ डिसेंबर ती कालची तारीख, आपण पण मराठवाड्यातल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या शेजारच्या गावातले आहेत. नऊ डिसेंबर त्या कालच्या तारखेपर्यंत नाना तऱ्हेचे आरोप झाले. अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं, मी लांबचे त्या ठिकाणी सांगत नाही, पण या सभागृहामधले सन्मान्य सदस्य सुरेश धस यांनी पहिल्या दिवशी सांगितलं आणि नागपूरला डिबेटला मी जेव्हा बसलो होतो त्यांनी आम्हाला फोटो दाखवले. ते सातत्यानं सांगत होते की ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला, इतक्या निर्घृणपणे मारला आणि तो पाणी पाणी मागत होता, त्याला पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्यात आली.
मी शुद्ध मराठी शब्द वापरतोय. हे लघवी बिगवीचे फोटो, त्याला मारतानाचे फोटो, त्याची हालाल करणाऱ्याचे फोटो, ज्याचं वर्णन सुरेश धस सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन संदीप क्षीरसागर सातत्यानं करत होते, ज्याचं वर्णन बाकीचे सगळे सातत्यानं करत होते, ते फोटो काल आले, व्हायरल झाले परवाच्या दिवशी. आणि काल धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ जे सुरेश धस सांगत होते, जे सुरेश धसना फोटो माहिती होते, ते सरकारकडे फोटो नव्हते काय? ते पोलीस खात्याकडे फोटो नव्हते काय? म्हणजे नव्हते तर सुरेश धस सांगत होते की त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, ती वस्तुस्थिती कशी निघाली? याचा अर्थ या सरकारने संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्याचा ज्या पद्धतीनं खून झाला, त्याच्या बायको पांढरं कपाळ घेऊन, त्याची पत्नी, बायको म्हणजे पत्नी पांढरं कपाळ घेऊन प्रत्येकाच्या दारोदार फिरत होती. परंतु सत्ता पिपूस पिपासू लोकांना सत्तेपुढं कोणाची दयामाया आली नाही. त्या माऊलीचं पांढरं कपाळ दिसलं नाही. ती छोटी त्याची मुलगी सातत्यानं लोकांच्या घरामध्ये जाऊन माझ्या मला न्याय द्या, न्याय द्या म्हणून सांगत होती. ते कोणाला कळलं नाही. ते सरकार कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलतं? कुठल्या कायद्या आणि सुव्यवस्थेबद्दल बोलता तुम्ही? काय झालं तुमचे? काय म्हणतात राज्यमंत्री? पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला, संवेदनाहीन तुम्ही. तुम्ही सांगता हे सगळं सगळं चुपचापपणे झालं, कुठल्या प्रकारचा विरोध न करताना झालं, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा नाही करताना झालं. अरे तुमच्या जिभा वळतात कशा? तुमच्या जिभा वळतात कशा? साहेब, सत्ता येईल नाही जाईल, पुन्हा एकदा मी सांगतो, सत्तेत तुम्ही पण होतात, काही वर्ष मी सुद्धा होतो, परंतु इतक्या पद्धतीनं अशा पद्धतीनं मंत्री मुजोरपणे बोलण्याचं त्यांचं धाडस कसं होतं? त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव का नाही अध्यक्ष महोदय? जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. दुसरे मंत्री त्यांना कोर्टानं आता शिक्षा, आज काय ते मला वाटतं स्टे दिलाय त्यांच्या कोर्टानं, त्यांच्या शिक्षेला. आमचं काय त्याबद्दल म्हणणं नाही, पण या सभागृहातले सदस्य सुनील केदार यांना कोर्टाने निर्णय दिल्याबरोबर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचं सभासदत्व काढून टाकलं. चोवीस तासाच्या आतमध्ये राहुल गांधींचं सभासदत्व गेल्याबरोबर त्यांचं सभासदत्व काढून टाकलं, त्यांचं राहतं घर तुम्ही काढून टाकलं. कोर्टानं नंतर चपराक दिली, हा भाग वेगळा. अहो, न्याय जर करायचा असेल तर एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय असं राज्य करते म्हणून तुम्ही सर्वांना समान न्यायानं वागवता म्हणून या ठिकाणी वाक्य प्रयोग करता. काय त्याला अर्थ आहे अध्यक्ष महोदय? कोण सुरक्षित आहे अध्यक्ष महोदय? कोणी सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी अशा पद्धतीनं कामकाज चालून सर्वांना समानता न्याय देता येणार नाही.
मंत्री महोदय, मगा मगाचे सन्मान्य सदस्य इथं मगापासून सारखे सगळे आकडे सांगत होते, आकडे सांगत होते, नगरपालिकेचे सांगत होते. मला तुमचं दुःख मला माहिती आहे, तुमच्या मनातल्या वेदनात मला माहिती आहे, तुम्हाला काय खुपतंय ते मला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा कालावधी होता, त्यातले दोन महिने सुद्धा त्यांना काम करावं मिळालं नाही. उरलेले सगळेच्या सगळे बावीस महिने कोरोनाच्या संकटाचा सामना त्या त्यांना करावा लागला आणि त्यांच्या सरकारला करावा लागला. सगळे नियम, सगळे अध्यादेश, सगळ्या मार्गदर्शक सूचना हे केंद्र सरकारकडून येत होत्या, राज्य सरकारकडून येत नव्हत्या. काय काय झालं त्या दिवशी? ट्रम्प टोनाल्ड ड्रम टोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प बरोबर, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर त्या ठिकाणी झोपाळ्यावर ढोकळा खाईपर्यंत आपण देश लॉकडाऊन का नाही केला? ते गेल्यानंतर लॉकडाऊन आपण देश केला, हे पद्धतशीरपणे आपण विसरायचं? विसरायला माझी काही हरकत नाही, माझी काही हरकत नाही. पण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर तक्रार करत असताना आजही या इतिहास आहे की देशाच्या राष्ट्रपतींनी कौतुक केलं, देशाच्या पंतप्रधानांनी कौतुक केलं, सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं आणि डब्ल्यू एच ओ सारख्या जागतिक संघटनेनं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कामाचं कौतुक केलं. अकरा हजार प्रेत मुंबईमध्ये असं सांगितलं गेलं. कदाचित माझे मित्र सन्मान्य सदस्य, मला वाटतं उत्तर प्रदेशातली गंगा गंगेतली प्रेत त्यांनी मोजलेली असावी, त्यांनी मध्य प्रदेशच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असावी, त्यांनी गुजरातच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असती. खरं तर हा विषयच आता नव्हता, पण माझ्या मित्राला मी धन्यवाद देतो की त्यांनी मला याचा खुलासा करायची संधी दिली. ती प्रेत त्यांनी तिथली मोजलेली असावी. अध्यक्ष महोदय, आज हे माझं आव्हान आहे की केवळ मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोरोनामुळे जर अकरा हजार लोक मृत पावले असतील तर त्याचा अधिकृत आकडा हा सरकारनं जाहीर करावा. माझं काही म्हणणं नाही, करा जाहीर, काही हरकत नाही. अध्यक्ष महोदय, चुका झाल्या असतील तर आप त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. कोणावर आरोप करता तुम्ही? अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली आठ वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावांना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर
बसा, खाली बसा. भास्करराव, आपण आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकनाथराव भाषण, राम राम कदमचं भाषण नाही नाही तुम्ही त्यांना नाही थांबवणार, मी नाही थांबवणार, मी नाही थांबवणार अध्यक्ष महोदय.
तुम्ही खाली बसा. रा, तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावरलं काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
तपासून पटलावरचं काढलं जाईल. बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
राम कदम सन् सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत.
तपासून काढलं जाईल, रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसा खाली.
हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात, समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला.
नऊच्या नऊ आमदार.
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली तीन बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय.